या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
काय ह्या मॅडमला तर कळत पण नाही. नुसतं चहा नुसतं गरम करून घ्यायचं जेव्हा येत आहे. संगीता चहा कर ग, संगीता पाणी आण ग, नुसतं संगीता संगीता नुसतं वैतागच आणलंय ह्या मॅडमनी तर मला.
मागे साप किचन मध्ये तुझ्या म्हाताऱ्याने केलं का साप?
अरे देवा शपथ, देवा शपथ साप आहे. जा लवकर, काढ, काढ त्याला, काढ जा.
ए अगं संगे, ह्याला कुठं साप आहे काय मला कळानाच.
जा, जा बाबा जा.
ह्याला साफ साफ करती, याडबीड लागले काय संगीला? की मॅडम असली का नाही का आम्हाला कशाला ठेवत असती? कुठं गेला साप? साप इधर साप है क्या? बरं का ताड्या, ते अध्यक्षाची मेहुणी आहे का रे चांगली?
हा बोल. हाय की, चांगलं आहे की.
तुला सांगतो, नाऱ्याला सांगणार आहे बरं का, नाऱ्याला सांगणार आहे की बाबा काही करून अध्यक्षाला पटव.
हा हा. मग कोणाला पाहिजे मी?
अरे मला पोरगे बघण्यासाठी कवर का असा राडका वावरू लाका जब्या, कळतं का तुला? ते नाऱ्या बी किती वेळ झालं का त्याला बोलावलाय.
अय, अरे इथं बसलाय.
होय नाऱ्या, ये ये ए, चल हो तिकडे, हो पलीकडे, चल बस तिकडे.
अरे उठ उठ की भांडगोळा तिकडे बस की, तुला कळा ना मी आलोय.
नाऱ्या लय महत्वाचं काम आहे तुझ्या.
मग का का?
तुला सांगतो अध्यक्ष कसली लाका मेहुणी लाका बाहेर लाका तिकडे होती, फॉरेनला होती, आता आली या.
हा बरं, मग तुझं काय?
माझ्यासाठी बघायचंय तेवढं स्थळ.
कायला का अरे अरे ती किती शिकलेला का फॉरेनला जाऊन? अरे फाडा फाडा तर इंग्लिश बोलती या आणि आपल्याला देत असतात होय ते.
हा हा बोलू, अरे बोलू दे की इंग्लिश, आपण का हिंदी बोलतोय आणि इंग्लिश आज ना उद्या शिकू ना ते बी.
हा
हा
अरे पण तिने काय एखाद्या इंग्लिश मध्ये तुला मागितलं काय रे, घंटा कळतंय आपल्याला तवा. हा आणि तुला
अरे नांदा येस्तवर व्हायला होय करायचं इंग्लिश तर इंग्लिश, एखादा काय होत असतं. एकदा आली का नाही तिला दमदाटी द्यायची, इंग्लिश शब्द घरात चालणारच नाही म्हणायचा बुवा.
हा नाही तर बघा गोळ होईन.
नाही पण तू काय बी कर, तेवढा अध्यक्षाला पटव. अध्यक्ष एकदा पटला का नाही?
अध्यक्ष आपला माणूस आहे आणि त्याला म्हणे घरातच येते ना, कुठं लांब जायचे तवा.
हा हा हो हो तसं तसा तसाच विषय.
हा अध्यक्षाला बराबर पटावतो आणि तर आधी सावकाराकडे जातो, त्यांच्या बी कानावर घालतो, कारण आपल्या गावातलं कुठलं कार्य होताना ज्येष्ठांना विचारलं पाहिजे, आहे का नाही?
हो तर तेवढं तुझ्याकडे सोपावतोय बरं का. हा चालतंय. हा नाही बरोबर आहे की, चालतंय.
मी जातो, करतो नियोजन, तू लाग तयारीला.
हा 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 बर चालतंय. हो काताड्या गिरे एखादे गायच्या आपल्याला.
हा चालतंय चालतंय.
जय बालाजी जय बालाजी. चला रोकडा घेताना चांगला वाटते आणि आता हे रोकडा द्यायच्या टायमिंगला आहे ना बरोबर ही दुकान बंद करून गेलेलं असते. कुठे गेलेलं असते काय जुनी. चला हे तर हे माझ्या जन्मदिनलाच मी फणसाचा झाड दिला होता. हे शाला त्या फणसाला काय झाला? फळ तर चांगला चांगला लागलेलं दिसते. हे शाला हे तर खराब झालेलं दिसते. सांगावं लागेल ए ए औषध बिषध काहीतरी फवारणी करायला.
अरे बी कुठे गेल? आईला आलंय वाटतं, वसुलीला आलेलं दिसतंय. बंद आहे का?
अहो सावकार, काय करताय इकडं?
ए नार्या, इथं माझ्या डोक्याला एक तर पहिला सरला दर्द झालेला असते. शाला ते माझे रोकडा मागायला आले ते दुकान बंद करून पळून गेलेला असते.
मग जाणारच ना, सारखं मागाय आल्यावर देईन की काय कुठं चाललाय ते महत्वाचं नाही हो. मी काय म्हणतोय, हऱ्याचं लग्न जमवायचंय, हऱ्याचं.
जय बालाजी जय बालाजी. शाला ते हऱ्या म्हणजे खंडीच्या वर्णामध्ये सुसू करते, त्याच्या कशाला शादी करायला लागलेली असते.
अहो रांडका जाण्यापेक्षा बायको केलेली बरी. आता मला दोन कशा केल्या, तुम्ही कशा चार चार केल्या, त्याला नको एखादी बायको अजून.
शाला जय बालाजी, माझ्याकडे रोकडा असते, मी माणूस पण चांगला असते ना, त्याच्यामुळं मला चार चार बायडी मिळलेला असते.
काय आम्हाला काय कोंब फुटल्यात वय, द्या की करून त्या हऱ्याचं.
शाला मी करून देत नसते, हे तुमचा तुम्ही बघून घ्या.
असं ना. अहो अध्यक्षाची मेहुणी नाही का ती परदेशात शिकते या, ती अध्यक्षाची शिकलेली परदेशातली, ती आली गावात, ती जण हऱ्याचं द्या की जुळवून.
शाला शाला तू काय बोलते? अरे ते किती शिकलेला असते आणि ते हऱ्याला नाही, ते हऱ्याला सोडून देईल, ते माझ्याच पहिला आहे ना, माझ्या हे नरडे आवळून टाकेल.
हऱ्या काय अडाणी वाटतोय काय तुम्हाला? अख्खं गाव आम्ही चालवतोय हऱ्या नाऱ्यात, हे दिसना वय तिला. आणि फॉरेनात तिला काय करायचंय, दोन भाकरी थापल्या हऱ्या ना बाद झालं. तिला काय शिक्षण बिक्षण आम्हाला काय घेणं देणं नाही त्याचं.
शाला मी तुला सांगून ठेवते, हे माझ्या सरला दर्द नको, ते हऱ्या आणि नाऱ्या हे तुम्ही तुमचा बघून घ्या.
राव तेवढा अध्यक्षाला बोला की, म्हणजे गावातली श्रेष्ठ माणसं तुम्ही ना, आम्ही सांगायचं कुणाला मग?
शाला हे तुम्हाला असं काय पण सांगू नको, ते अध्यक्ष मला बोलेल. शाला ते हऱ्या नाऱ्या गावाला सोडलेला असते आणि खुशाल त्याचा सालीचा शादी करून द्यायचा, कशा वाटते?
हे बघा तुम्हाला जमतंय का, आम्ही तुम्हाला मोठाडपणा देतो, नाही तर जाईन सरपंचाकडे मग.
शाला जय बालाजी जय बालाजी, तुमचा तुम्ही बघून घ्या, मी त्यामध्ये पडत नसते. जय बालाजी जय बालाजी
आयला ओ सावकार, आईला सगळे आडमुठच आहे इथं.
जय बालाजी.
आईला अध्यक्ष काय इकडे बसलं या, सारं गाव हुडाकलं नाही इथं येऊन बसले. अध्यक्षाला बोललं पाहिजे हऱ्याच्या लग्नाचं. ओ अध्यक्ष, ओ अध्यक्ष, काय बघताय त्या मोबाईल मध्ये? बसा बसा.
बोल की ना रे.
काय नाही म्हणलं, काय चाललंय काय नाही तुमचं?
काय बसलोय बघ निवांत.
अहो, तुम्हाला काय माहिती काय इलेक्शन तोंडावर आलं या?
इलेक्शन आलं की तीच बघत होतो.
बघत होत नाही, आता उभा राहायचं तुम्ही कवर त्या सरपंचाच्या हातात सत्ता देताय.
मग
हा इलेक्शन त्यांच्याकडे, सरपंच की त्यांच्याकडे, सोसायटी त्यांच्याकडे, काय बापाची पेंड आहे वय? आपण कवा मोठं व्हायचं?
अरे आता धुळत चारणार ह्या इलेक्शनला मी सरपंचाला.
हा मग मी तीच म्हणतो या, इलेक्शन तोंडावर आलंय, तुम्ही उभा राहायचं आणि आमचा हऱ्या नाऱ्याचा पाठिंबा तुम्हालाच.
अरे तुम्ही काय करता प्रत्येक वेळेस असं गोड गोड बोलता मला आणि शेवटच्या क्षणी त्या पारड्यात जाऊन बसता.
तसं नाही हो, अख्ख्या गावचं राजकारण हऱ्या नाऱ्यामुळे फिरतंय, तुम्हाला तर मान्य आहे.
फिरताय.
हा
बरं ऐक आता काय करू माहिती आहे का, यंदा फॉर्म लवकरच भरणार आहे सरपंचाच्या आधी.
हा हा हऱ्याला आणतो, पण एक अडचण आहे.
हऱ्या कुठे?
मी काय म्हणतोय अध्यक्ष, बोलू का नको, मला भ्याच वाटतंय राव, तुम्ही बिघडताना.
काय अडचण आहे? नाही बिघडत, बोल.
बरं काय म्हणतोय, लहान तोंडी मोठा घास घेतोय.
हा
मी काय म्हणतोय या, अहो माझं जमलंय म्हणजे सगळं गावात सुख सुख मंगल आहे या.
हा हा.
मी काय म्हणतोय, हऱ्याचं आपण लग्न केलं पाहिजे.
हऱ्याच लग्न?
हा हा.
अरे पहिले झालेत की त्याची दोन.
त्याचे कुठे दोन झाले, त्याचे एक झाले, माझे दोन झाले. तुम्ही बी बाहेर गेल्यावर चक्कर लावणे करायला लागलाय.
हा बन.
मी काय म्हणतोय, ती तुमची मेहुणी नाही होय?
अरे काय बोलतोय?
अध्यक्ष डोक्यात घ्या, मेहुणी म्हणतोय मी. अहो, गावातल्या गावात राहीना, अरे काय वाईट नाही. अहो अख्खं इलेक्शन फिरवीन, सरपंचाच्या हातात सगळे सूत्र तुमच्या हातात येते आणि विचार करा. हऱ्याला मी समजवतो, आणि जर तसं जर झालं तर गावचं सरपंच बी तुम्ही आणि सगळे सोसायटी तुमच्याकडेच.
लका
हा विचार करा की काय इमेज असेल तुमची.
खरं म्हणतोय का?
हो
बरं का चालतंय, मी काय करतो विषय काढून बघतो घरी.
हा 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 वहिनींला विषय काढा आणि हऱ्याचं यांचा आणि तुमच्या डोळ्यासमोर पोरगी राहीन हो येत.
विषय कशाला, थांब फोनच लावू एका मिनिटात.
हा चालतंय, लावा.
हॅलो, अहो काय झालंय पाहुणं माहित आहे का? हा हा हा, तर ते आमच्या इथं एक स्थळ आहे. हो तुमच्या मुलीसाठीच, म्हणजे आमच्या मेहुणीसाठी. हा अहो पोरग एकदम राजबिंड आहे. काय करतो माहित आहे का? हाय का घरी तुम्ही आज? दुपारनं घेऊनच येतो त्याला. चालतंय चालतंय, ओकेच.
हा हिला एक नंबर राव अध्यक्ष, तुमच्यासारखा माणूसच नाही.
नियोजनच लावलंय. आता काय कर माहिती आहे का,
तुम्ही सरपंच झाला म्हणून समजाच.
मी आता त्या जब्याची गाडी घेतून सावकाराला बोलवायला होतो.
ना ना चला चला पटकन.
हा जाऊ का?
होय होय, हा मी बी जातो, हऱ्याला सांगतो ही गोष्ट.
चल मग हऱ्याला सांग, मी सावकाराला हे करून येतो.
हा जावा जावा.
बालाजी जय बालाजी. हे बारीच तर चांगला झालेला दिसते. आता खेतमध्ये ना चांगला आहे ना, मी चांगला आता घेते बरं का.
हो सावकार, अहो तुम्हाला अध्यक्षांनी बोलावले.
शाला अध्यक्षाने, अध्यक्षाने कशाला मला बोलवले असते?
हो. काय मला माहित नाही पण बोलावले.
तुला माहित नसते?
हो.
शाला ही हाराच्या लग्नाचा ते विषय नसेल ना. शाला मला जावं लागेल. जय बालाजी जय बालाजी.
हॅलो, अहो पाहुणं तुम्ही काय करा, सगळी तयारी करून ठेवा.
सर
अहो दुपारपर्यंत येतो आम्ही. हो चालतंय चालतंय. अहो पोरग भारी पोरग आहे ती. हो हो बर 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 हो.
जय बालाजी जय बालाजी.
एकदा हे हऱ्याचं नियोजन लावलं का नाही मग लक्षात येईल माझ्या बी.
चला जब्या. जय बालाजी जय बालाजी. चला अध्यक्ष तर इथंच भेटला.
हो का हो सावकार,
ए शाला ए जब्या तुम मला बोलवायला आला होता.
बसा.
ते मला एवढा तातडीने कशाला बोलावला?
काय म्हणता? अहो सावकार, माझी मेहुणी नाही वय.
कशाला ते परदेशमध्ये होता ते.
हा ते हऱ्यात बरं म्हणलं लग्न लावून द्यावं.
शाला जय बालाजी जय बालाजी. अध्यक्ष तुझा काय सर घुमला का काय?
का?
ते हऱ्या म्हणजे ना खंडीच्या वरामध्ये सु सु करते, त्याला कशाला तुझी साडी देते?
अहो सावकार, लग्न काय खरोखर लावून द्यायचं वे तवा?
अहो जरा थोडा डोक्याचा उपयोग करा.
शाला हे काय बोलते?
हा,
हे शादी नाही करायचं म्हणते आणि शादी लावायचं म्हणते, म्हणजे नेमका याचा अर्थ काय होते?
तुम्हाला मी सांगतो, पण कोणाला फुटू नका तुम्ही.
शाला नाही भेटत, बोल काय झाला?
हा, काय झालंय माहितीये का, सोसायटीचं इलेक्शन आलंय 4 दिवसाव, कवा बी डिक्लेअर होईन. मग सरपंचाला धूळ चारायची ह्या वेळेस, त्याच्यामुळं हाऱ्याला नाऱ्याला हाताखाली घेणार आहे मी. आणि त्यांना हाताखाली गाव आलं, मग आलं का नाही म्हणजे गाव हाताखाली आलं, ते दोघं हाताखाली आले.
हे अध्यक्ष शाला काय बी झालं ना तरी या शादीमध्ये मी पडत नसते. हे तुला लावायच्या तर लावून दे.
तुम्हाला घेऊन जाणार आहे मी सावकार.
चला जय बालाजी जय बालाजी. हे साला माझ्या या सरलाच माझ्या सरका दर्द होत असते.
अहो एकदा सोसायटीला निवडून जर मी गेलो का नाही, तुमची 10-5 गावात जेवढी उधारी आहे का नाही, असे 0 मिनिटात गोळा करून देणार आहे.
शाला जय बालाजी जय बालाजी. माझ्या रोकडाच्या काम असते. हे अध्यक्ष शाला हे शादी बनवायचा पण त्यामध्ये मी नसेल, मी येते तिथं.
हा तुम्ही चला.
चला जय बालाजी जय बालाजी.
होय रे जब्या, नाऱ्या गेलाय बर का अध्यक्षाकडं, पण मला नाही वाटत अध्यक्ष कबूल होईल म्हणून.
हा. बर हा. काय आता ते नारी आल्याशिवाय कळणार नाही.
अरे नासकही निवळती अध्यक्ष होत वय तवा का मला नाही काय हा देत नाही ती.
बरोबर आहे. हा. अरे नास काय?
अरे अरे काम
हो का
काय काय
फत्ते झालं, काम फत्ते झालं, अध्यक्ष तयार झाला.
का अध्यक्ष तयार झालो?
हा अरे भांडगोळ्या
अरे बरं लग्न कराय.
अरे हो दे की कसं तर होत, अध्यक्ष तयार झाला.
अरे अध्यक्ष तयार झाला अध्यक्ष.
अरे का दाटवट खाऊन असतं तवा तवा तयार झालं.
अरे त्याला इलेक्शनचं पटवून दिलं, म्हणलं इलेक्शन तोंडावय,
हा.
हा
आणि तुम्हाला तर माहिती आहे म्हणलं ज्या पार्टीत हऱ्या असेल तीच पार्टी निवडून येते.
हा.
निवडून येते बरोबर, म्हणजे ते इलेक्शनचं बॅग घातल्यामुळं गडी जाग्यावर आलाय वय.
मग त्याला म्हणला हा हा
नाही बरं झालं बोळीत गाठला ती नाऱ्या काताड्या.
हा, एक नंबर.
हा
एक नंबर नाही आता उठ पाटकेने जात्या सावकाराला खुश खबर सांग.
हा.
जा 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 पटकन, आणि इकडे बघ आजच बघाय जायचंय, ठरलंय सगळं.
हा म्हणावं जायचंय बघाय. हा होय नाही नाही जाऊ ना.
हा हा हा
आईला पण नाऱ्या लका ह्याच कपड्यावर यावं लागन, कपडा बी नाही लागा.
अरे काय झालेलं का चांगले कपडे तर
अरे कुठं कुठल्या अँगलनी चांगली ती नाऱ्या.
बर बघू घ्यायच्यात का वाटत मग दुसरे नाही तर ह्याच्यावर चल.
नाही जाऊ दे जाऊ असंच, अध्यक्ष आहे ना आपल्याला पुढे. अरे चार मतासाठी एक माणूस का नाही कुठल्या थराला जाऊ शकतो.
अध्यक्ष हा हा आणि त्याला निवडून आणायचा का नाही परत बघू, लग्न झाल्याशिवाय.
चल हा हाय निवडून येता वय तेव्हा ते.
हा पोरगी तर बघू आधी चल.
चल जाऊ दे. हा सांगे अय सांगे,
काय रे?
अरे चप्पल.
अरे चप्पल घालून येतात का रे लोकांच्या घरात?
हा ए गप तू सांगे. ए काताड्या बस.
काय काम?
हा, बसलो.
संगे तुला एक आनंदाची चांगलीच खबर द्यायची
हा.
हा.
थोडक्यात.
अयो, कसली?
अगं हरे आहे का नाही आता इथून पुढे रांडका म्हणून वावरणार नाही,
हा हा,
हा.
का बरं?
लग्न होणार आहे माझं.
काय सांगतोय <laughs> तुझं लग्न हा
हा म्हणे.
हसनायचं हे करायचं नाही, सांगत असलं ना माणूस नीट नीट काय ऐकून घ्यायचं.
टाकलं का रे?
हा.
अरे पण तुझं लग्न व्हायला तू काय काय कुमार आहेस होता?
हा हा कुमार,
चार लग्न झाली तुझी, हा, कोण देणार आहे आता पोरगी?
हा मग तेच सांगतो या, ते अध्यक्ष आहे का नाही, अध्यक्षाची मेहुणी, अध्यक्ष कबूल झाले, त्याच्यामुळं ते मला काही करू नाही का नाही आता ते करायचं.
हा.
मी कशासाठी आलोय माहिती आहे का तुझ्याकडं?
हा.
संगे 500-600 रुपये दे मला. तुला सांगतो नारळ न्यावा लागन, एखादं कापाड न्यावा लागन, अजून काय रास्ते तुला?
कापड कशाला? कापड म्हणत नाही त्याला,
हा
पीस पीस.
पीस म्हणतात.
पीस न्यावा लागेल, थोडा खर्च आहे.
हा
तुला माघारी आलो का नाही दे तू पैसे, दे पाटकीने.
ए बाबा, माझ्याकडे काय पैसे नाही ना, मी आता सांगते.
का हे तुला वय सगळ्याला का
मला नेतोय का बघायला? ए मग हे माझ्याकडे कशाला पैसे मागाय आलाय? मी नाही.
तो हाय आपोशा पायाची ने तिथं म्हणजे कर वाटोळ आमचं.
हा वातुळ. हा
हा होय
मग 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 वाटोळं ज्याच्याकडनं होतं का ना त्याच्याकडनं पैसे बी मागायचे नसतात.
नाही नाही दे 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 500 दे.
हा ए माझ्याकडे पैसे नाही, निघायचं चालतो व्हायचं माझ्याकडे
अगे ते मॅडम बी नाही सर बी नाही लाका मला नडवत नाहीत कधी. सरपंच बी म्हातारा कुठं गेलंय कुठंच लाका ते व्हाय ना खेळ. दे 500 संख्ये.
देणार नाही. आणि त्या सरपंचाला काय ते अध्यक्षानं कशी काय पोरगी द्यायला लागले काय माहिती तुला?
अरे अध्यक्षाची मेहुणी ती बी फॉरेनची, तुझ्यासारखं गावठी नाही ती.
हा हा
फॉरेनची पांढरी पान.
हा पांढरे पाल दोनच शब्द बोलणार पण इंग्लिश मधनं बोलणार, वाच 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 करणार नाही.
हा
फोड उट्यान गोळ उट्यान हे झालं हा तसलं नाही बाबा.
मग काय तर. अरे तुला तुला इंग्लिश काय डोंबल करणार कळणार आहे का?
हा मला हा इंग्लिश नाही, मी देशीच पितून.
तुला इंग्लिश लागते डोसायला. हा
ती जरी इंग्लिश बोलली ना मी तिला नुसतं व्हायला वय करणार आहे. होय का ताऱ्या, काय फरक पडतोय?
हा येस येस येस
हा
येस येस येस.
असं करायचं.
हा
आणि तसं जर बेकटत लात घातली का नाही तरी म्हणत येस येस येस.
हा हा हे ह्या
हं.
जा मग आता, जा मग, निघायचं आता.
शिवाय तुला काय जुळतच नाही. देते का नाही सांगे
देणार नाही म्हणलंय मी, मराठी सांगितलेलं कळत नाही का?
तुला बघतो एकदा पोरगी बघून येतो मग तुला बी सेपरेट बघतो की.
अरे अरे तुला ती भेटतच नसती.
हा कळलं ना तुला लवकरच.
हा जा जा जा, आलाय पैसे मागाय मला. इथं खायला पैसा नाही, पैसे आलाय मागायला.
बाहेर या राव.
शाला जय बालाजी जय बालाजी. ए अध्यक्ष, या धूप मध्ये किती वेळ थांबायचा? किती वेळ झाला तरी ते हरियाणा येत नसतो.
काय राव, एसी जाऊन बसलाय आणि मी इथं एकटाच बसलोय वाट बघत. येतील की राव.
शाला ये ना, या दोघांच्या असंच असते, सारखा सरला दर्द करत असते.
राव कोणाचं चांगलं करावं का नाही राव, सारखं गावात राव.
अध्यक्ष चला.
उरका, चला बरं.
अरे आलाय, पण तिथं जर काय घोळ घातला तर मी लय पाहुणे रावळे मानणार नाही सावकार.
हा हा
ह्याला तुम्ही नीट सांगा नारे, ह्याला सांगा,
नाही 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 सांगितलंय.
अहो ना,
नाहीतर मी ह्याचा नरडीचा गोठच घेतल्याशिवाय राहणार नाही.
नाही नाही नाही,
अहो सावकार अध्यक्ष, ती दुसऱ्याचे लग्न तुम्ही जामवाय घेऊ घेऊ जात होता म्हणून मी काहीतरी खेळ करायचो. आता राव माझं स्वतःच लग्न आहे, हा कसा होईन?
स्वतःच लग्न तो कसा गोळ करीन?
नाहीतर पाहुणे मी एक होईल आणि मग काटा करीन ना ह्याचा, आधीच सांगतोय.
नाही नाही नाही, ए अरे तू पुढं बस, पुढं बस.
बर पुढं बसतो चला.
आणि काय करू नको बाबा. ए चला
नाही नाही का बसू चालवायचं.
चला चला, मी तर आहे ना, मी तर बाजूला जात असते, माझ्या सरला दर्द करून नसते घेत.
नाही नाही बस. थांबा सावकार, मी मध्ये बसतो, तुम्ही मध्ये बसा इकडे.
अध्यक्ष कटणीच्या दुकानावर थांबावता का हो? थोडी केस कमी करतो.
ए अरे राहू दे, हिरो दिसतोय तू ग बस.
हा दिसतोय हा तसं आहे बरं का माझे केस स्टाईल बिल तशी हिरो आणीच आहे.
हिरो आणि दिसतोय. हा किस्सा ते त्याच्यावर बांगावर हात फिरव.
चला जय बालाजी.
चला अध्यक्ष. नाऱ्या चल.
ए, एक नंबर चांगला आहे.
होय हो, अध्यक्ष एवढे मोठा बंगला सासरवाडीचा.
अरे हऱ्या होय का नाही, त्यांच्या भावकीतला बंगला आहे, त्यांचा क्षेत्र उगीत आहे, तिथंच बंगला आहे.
हा पलीकडे हा, चला की मग, चला चला.
या त्याच्या पलीकडे या.
मला
या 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 या. अरे पाहुणे आले. या, नमस्कार साहेब, या.
नाऱ्या
चला, जय बालाजी, जय बालाजी.
या आतमध्ये या.
यंदा जुळतय बरं का, 100%
राडा करू नको
या या.
नाही बाबा राडा ये.
पण.
बसा हरणार बसा. ए जबे बस.
नाऱ्या पाहुण्यांना लका आपली नाव बी माहिती इथं.
आपण अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
हे घ्या की पाहुणं बसून
बसा बसा.
शाला अध्यक्ष, तू तो सगळाच माहिती देऊन टाकली असती
इथं बसा असं इथं.
अरे काय गोल बिल काय करू नको.
हे पाहुणे लोकांना.
मग पाहुणं प्रवास कसा झाला?
शाला अध्यक्ष, हे आपल्याला टाइम नसतो, ते पडदेशीवर कायला सांगतो तुझ्या साल्याला.
विशाल आवरायला पटकन.
हा हा झाला.
लगा नाऱ्या लगेचच पोरगी बोलावतात.
हा अरे लगेच काय, थांब की जरा, नाश्ता पाणी होऊ दे की.
वही येते तर येऊ देस की पोरगी.
काय रे
दुसऱ्याच्या खात्याने कसं वाटले, येऊ दे की जरा, खाऊ दे की.
ए हरे नारे, जेवणाचं काय?
ए यार काय चाललंय तुमचं?
जेवण्याचं थांबला का तू? जेवणाचं काय पाहुणं
हा
आणा मग पोरगी बोलावताय तर बसतो आम्ही मागं सरून.
हा हा चालतंय.
हा येऊ द्या नाऱ्या ये.
आलोच.
हा
ए,
काय कॉल करू नको बरं का, आता सगळं जमवलंय.
अरे कशाचा आलाय घोळ, पोरगी आली की आपला विषय करून टाकायचा.
आणि ती इंग्लिश मध्ये बोलते, काय वाच वाच करू नको तू, आता सांगतोय.
ए आली पोरगी आली. नाही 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 हो चालतंय आली.
नाही कळलं तर आपलं गप बसायचं. हा
शाला ए हरियाणा. चला जय बालाजी.
नाऱ्या लगा नवरी तर लय भारी.
हा गबस, सगळं जमतंय आता, कालवा काय करू नको.
हो पण लगा इंग्लिश बोलावं लागन काय?
याच्यापेक्षा गबस, ती बोलली तर बोल ना, मनानेच कशाला खाजून अवधान आणतोय.
बर बर <laughs> नाही काय.
ए यार काय कुजबूज लावली?
शाला ए, आपल्याला टाइम नसतो, चला पटापट. नाव काय असतं तुझ्या बाळा?
अहो सावकार पुढे जाऊन विचारा. इथं असतं का
इथं या की सावकार.
हे ना हे माझ्या सरला तर करते, तुमच्यामुळे मी भुलून गेलो.
राव, आता एवढं जुळत आलं या. या या या.
जावा जावा मोर.
शाला हे कुंकू लावते. शाला ते नाम काय असते? ए शाला नाम तर चांगलं असते, कोमल असते. ए अजून काय चाललं?
हा काय नको काय नको,
ते परदेशमध्ये शिकते, त्याच्यामुळे आपण काय विचारा.
काय कशाला विचारताय, जमतंय तर जमू द्या की. 10-5 रुपये टाका जरा तिथं.
शाला ये शाला टमाटर म्हणजे रोकडा असते का?
टाकायचं मग सुट्ट ठेवायचं नाही का? एवढा मान दिला काय राव सावकार तुम्ही पण.
शाला काय ना मला टाकावंच लागते.
हा
जय बालाजी. शाला माझ्या रोकडा सारखा घालवते तू.
असू द्या हो, हऱ्याचं जमतंय ना. काय तुम्हाला तर राव कळत नाही, एक तर कस तरी जमतंय. हऱ्या
जय बालाजी,
खायचं का?
जय बालाजी.
सावकार काय झालं?
शाला ये रोकडा काढताना पडली मी.
हा याजाचं घेताना कसं वाटतंय हे तर कधीतरी द्यायचा बी हात लावा की.
शाला जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी. शाला जय बालाजी, जय बालाजी.
टाका, हा असू द्या.
शाला जय बालाजी, जय बालाजी, शाला जय बालाजी.
आईला जमतंय एकदाच.
चला, हे तुम्हाला काय विचारायचं असेल ते विचारून घ्या.
काय नाही विचारायचं.
आपल्याला पसंत आहे
हा.
थांबा थांबा सावकार.
हे अध्यक्ष. हा
हरे
हा
हा.
हातात पोरगी नीट बघून घ्या.
हा बघ.
तुझ्या अंगात आहे 12 माकडाचा खेळ. परत काय जर गोळ घातला का नाही लय मारी ना चेपली ना तुला.
नाही राव, अहो अध्यक्ष दोन चार माकडं त्यातले म्या घरीच ठेवले, ती कशाचा आलाय खेळ, आपल्याला पसंत आहे बाबा.
बरं अध्यक्ष सावकार, मी काय म्हणतोय, आता आमच्या हऱ्याला तर पसंत आहे, पण वहिनीला हऱ्या पसंत आहे का बघितलं पाहिजे.
हा
मी काय म्हणतोय, त्यांना जरा एकांतात ते बोलू द्या की.
हा आईला नवीन फॅट निघलेलं, आईला नाऱ्या म्हणते ते बरोबर.
ए हऱ्या, जा जा जा.
जा जा हरे जा.
जाऊ काय अध्यक्ष मग?
अरे पण तसं कसं असतं वय तवा?
अरे बोलू द्या बाबा, आयुष्य काढायचं अध्यक्ष, असं कसं बोलू द्या की दोन गोष्ट.
चला ए,
सावकार म्हणते ना तसं, सावकार जाऊ का?
हो सावकार, तुमचं काय म्हणणं आहे?
चला ए, तुमच्या बहिणीला सांगा, ते दोघ जण एकत्र बोलतील आणि मग त्यांचा विचार पटला म्हणजे मग पुढे शादी झाल्यावर त्यांना चांगला होईल.
हा
सावकार, आमची काय हरकत नाही, बोलू द्या.
अहो काय आता जाऊन येतो, चल.
ए जा हऱ्या, जा जा जावा वहिनी जावा.
जय बालाजी, जय बालाजी. चला, हे आमच्या टाइमला असा नव्हताच. चला, आम्ही बघून गेलो आमच्या बाईला आणि एक महिन्याने तिचा मुकडा पडला.
ए अरे पण त्याला लावलंय पण लका ती शेण आहे का?
अहो अध्यक्ष, पोरगी हुशार आहे ना आपली, तिने पसंत नाही काय करत, तुम्ही गप्प बसा.
अरे पण ह्यो लका लय बेकार माणूस आहे.
चला, जय बालाजी, जय बालाजी.
नाव काय तुमचं?
कोमल.
कोमल. आज हऱ्या, हऱ्या म्हणतात मला.
हम्म हम्म.
शिक्षण हे किती झालंय काय?
शिक्षण झाले ना 12वी.
होय हा बरं असू द्या की, चालायचं काय आपल्याला, काय तुमची आठवी जरी असते ना काय फरक पडत नाही आपल्याला, आपण बी असा रानटी माणूस आहे, त्यामुळं काय घाबरायची कारणच नाही. आणि आपले भांडणं नसत्यात, आपल्याला व्यसन नाही काय नाही. अख्ख्या गावात हऱ्या म्हणलं ना, अहो बारकं पोरग एवढीच असलं ना ते सुद्धा सांगणार की आईला खरंच माणूस आहे. म्हणजे आपण माणूस तसा लय दिला रे, पण काय झालंय हल्ली जरा पैशाचा प्रॉब्लेम आहे, वाईट आड अडचणी चालल्या, त्यामुळे पैसे काय मिळत नाहीत.
एक घंटा झाला. हे नार्या, हे हऱ्या कुठं गेले असते? शाला एक घंटा झाला, तुम्हाला दोन निघाला.
ए अरे नारे यार कसला जोडीदार राहीन राहणार का तुला?
अरे गप्प बसा केला का तुम्ही, का जामवाय आलाय का मोडाय? अहो बोल, अहो शिकलेली पोरगी काय विचारत असेल त्याला काय.
अरे तास झालं लका काय करतोय ते तिकडं?
ए ना रे, बघून येऊ का?
ए थांबच येईन ना ती, मग बदका खायच्यात काय तुला?
नको. नाही.
गप की.
चला, जय बालाजी, जय बालाजी.
तुम्हाला सांगतो एकदा या MIDCत कामाला लागू द्या हो. ए निसता पैसाच पैसा, तारांबळ काय करते. आणि अहो पैसे तर आजचं उद्या कोणी कमवून. तुम्हाला सांगतो एवढा धाडशी माणूस आहे मी की बोलायचं काम नाही. अयो!
अयो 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 अयो.
अयो!
शाला,
अरे कोण वराडतोय?
ए शाला, ए शाला, हे काय झाला? हे हऱ्याने ना
विशाल
ओ
काहीतरी
चल रे बघून येऊ.
पानगड, काय पानगड आहे?
ये बाहेर ये, बाहेर ये.
शाला, शाला, आता काय करू नसते. शाला, त्या हऱ्याने काहीतरी घोटाळा केलेला असते. जय बालाजी, जय बालाजी. ए हर टाइमला ना ते मला मार जाते.
पडलाय मार.
मला तर आता हे अंगच राहिलेलं ते माझं मार खाण्याचा.
सावकार, आता अरे मग अजून एकदा मार खायला मिळतोय.
जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी.
हा, अहो अहो नाही,
काय झालं?
अहो नाही, मी नाही काय केलं. अयो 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 अयो, पाहुणं, अयो अयो, पाहुणं, अयो पाहुणं,
घे इकडं बाहेर.
अयो अयो, नारे, अयो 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 अयो.
तुझ्यामुळे अयो
वाचलो रे आताच.
अरे हरिया, तुला लका हजार वेळा सांगितलं म्या.
अयो
जय बालाजी, जय बालाजी.
बसा सावकार, बसा.
पोरगीच बघाय नको रे.
दमलं सावकार, बसा सावकार.
चला हे हऱ्या नाऱ्या, चला माझा जाणच गेला असता.
लका तुझ्यासाठी लका सावकार सुद्धा लका रट खातोय तुझ्यासाठी. हर्याला का चांगलं
हा मग काय,
अहो ते अरे नार्या, काय कोणती तुला काय कोणच घ्यायना, काय परिस्थिती नेमकी घडली ती.
वागला का? अरे काय ऐकून घेण्याला
हा
काय चालतंय काय चालतंय?
का लका बिकर आखलीच्या कांद्या.
ए बच्चे कशाला छेडखानी करायचा तू?
अहो कशाचे छेड नाही काय केली राव, ती पोरगी वरडत पळाली, मी कुठं काय केलंय?
अरे पण तुझ्या उभ्या आयुष्यात सुद्धा इतकी देखणी पोरगी तुला मिळाली नसती का?
काय झालता पण?
सगळं जमिवलं होतं.
अरे नार्या, पण काय ऐकून तर घे, काय झालं ती.
काय ऐकून घ्यायचं? सोन्यासारख्या पोरीला लका लात मारून आला, काहीतरी तो खोड काढली असेल, मला माहिती लय खोड.
अरे खोड नाही, काय झालं माहिती का, आमच्या दोघांच्या का काय गप्पा रंगलेल्या.
हा
काय लका ती मला प्रश्न विचारत होती, मी तिला, आणि त्याला तुला सांगतो त्यातोय का नाही तसलं ते खेळण्यातलं साप नसतं का, अरे त्या बारक्या पोराने बटन दाबलं, ते बसा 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 करत त्या पोरीच्या अंगावर आला साप.
हा हा हा,
जय बालाजी, जय बालाजी.
मग ते खेळण्यातलं साप होय.
खेळण्यातला ती पोरगी जी वरडायची लागली, भेत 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 पळाली, सांगून बिला का पाहुणं दे नाही, ती मांदुळ मारलं काय लका.
त्याला का काय सगळा राडाच झाला या.
आणि माझं लका कानपाड्या नाव पडलंय तिला का, तुम्ही माझं ऐकून घेतलं नाही, अध्यक्षाने ऐकून घेतलं नाही, नुसते लका हानते.
अरे पण तिथं प्रसंग कसा होता का? ती पोरगी वरडत पळाली, आम्हाला वाटलं तो काहीतरी कुटाणा केला.
मी कशाचा, मी रोज कुटाणा करतो, मलाच पोरगी बघाय गेलो, मी कुटाणा करणार आहे तिथं.
बरं सावकार, तो काय ह्याने सांगितलंय, चला त्या पाहुण्यांकड आणि सांगा त्यांना हे
हा
चला चला, माझ्या अंगात मार खाण्याचा राहिला नाही, मला घेऊन जाऊ नका.
असं असं झालत. हा
जय बालाजी झालाय माझा सगळा.
अवसान अवसान गेलं.
हर्या, अरे आता काय पाहुणं बी ऐकायचं नाही.
हा. नाही, आता ते अध्यक्षपशी देऊ निरोप म्हणाव परत येऊ वाड्या आम्ही.
हा. हा.
लका आपली काय चुकी नसताना पण लका नाव कानपड्या पडले, त्यामुळे खेळवतोय.
मग काय तर. लका पण सावकारांना लका तुझ्यामुळे रट खायची वेळ आली लका.
आणि वय बी राहिलंय का सावकार?
हा?
कसं कसं सोसत होतं माझ्या जीवाला डोळ्याने बघत होतो मी.
हा? अरे लय र आणत होते कुत्रीच्या ऐकत.
हा? अरे ते वड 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 पळत होत.
चला नाऱ्या, चला मला
मग काय.
काय सांगायचं.
उठवणार आहे.
नाही, चला चला सावकार, चला दवाखान्यात नेऊ र सावकारांना, चला धरा धरा, चला.
चला जय बालाजी, उठव. जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी,
गप बसा हो, टेन्शन एकदा हऱ्याचं जमलं ना मग तुम्हाला टेन्शन नाही, तवर रट खावा लागते ना जरा.
जय बालाजी, जय बालाजी.